नमस्कार मित्रांनो, सडक से उठा के स्टार बना दूंगा हा welcome picture मधला फेमस डायलॉग तुम्ही ऐकला असेलच. दोन तीन दिवसापूर्वी दिल्लीमध्ये एक भूकंप आला होता आणि काल तसा भूकंप नाही पण राजकीय भूकंप नक्कीच दिल्लीमध्ये आलाय. दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी रोज नवीन चेहरे, रोज नवीन नावं, रोज नवीन नाटकं चर्चेमध्ये होती मागच्या अकरा दिवसापासून. आणि या नाटकातून ज्या पात्रानं बाजी मारली आहे ते म्हणजे रेखा गुप्ता. दोन हजार पंधरा दोन हजार वीस मध्ये भाजपाने रेखा गुप्ता हिला शालिमार बाग मतदारसंघातून आमदारकीचं तिकीट दिलं, पण दोन्ही वेळा तोंडावर पडणारी ही बाई दोन हजार पंचवीस मध्ये पहिल्यांदाच आमदार बनली आणि डायरेक्ट मुख्यमंत्री. पण या सगळ्या मागचा नेमका गेम आहे तरी काय? ही रेखा गुप्ता बाई नेमकी आहे तरी कोण? आणि बाकीच्या राज्यांसारखी रेखा गुप्ता ही देखील मोदी शहाच्या बोटावरती नाचणारी बाहुलीच बनून राहणार आहे का? माफ करा, मी महाराष्ट्राबद्दल बोलत नाहीये. आणि रेखा गुप्ताला मुख्यमंत्री बनून भाजपानं मोदीनं एका दगडात तीन पक्षी मारलेत. चला तर मग हा सगळा मॅटर नेमका काय आपण समजून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय bol marathi, बोला अभिमानानं. साल होतं एकोणीसशे चौऱ्याहत्तर. हरियाणातल्या जिंद जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात रेखा गुप्ता यांचा जन्म झाला. वडील बँकेत कामाला, साधं मध्यमवर्गीय कुटुंब, कुटुंब मोठं पण पगार छोटा, पण यांची स्वप्न मोठी होती. एकोणीसशे शहात्तर मध्ये म्हणजे रेखा गुप्ता यांच्या जन्माच्या दोन वर्षानंतर त्यांच्या वडिलांची बदली दिल्लीमध्ये झाली आणि दिल्लीमध्ये एका गजबजलेल्या गल्लीमध्ये जाऊन ते राहायला लागले. तिथेच रेखा गुप्ता वाढल्या, शिकल्या आणि लहानच्या मोठ्या झाल्या. दिल्ली विद्यापीठामध्ये गेल्यावर त्यांचं लक्ष अभ्यासापेक्षा आयुष्यात काहीतरी मोठं करायचंय याच्यावरती होतं. एबीव्हीपी म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, जी की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक विद्यार्थी शाखा आहे, याच्यामध्ये रेखा गुप्ता यांचं पहिलं पाऊल दिल्ली विद्यापीठामध्ये पडलं. थोड्या दिवसातच या सभांमध्ये, आंदोलनामध्ये दिसू लागल्या आणि काही दिवसातच थेट त्या दिल्ली विद्यार्थी परिषदेच्या अध्यक्ष देखील बनल्या. डीयूएसयू म्हणजे दिल्ली युनिव्हर्सिटी स्टुडंट्स युनियन मधला एकोणीसशे पंच्याण्णवचा त्यांचा हा विजय पहिला मोठा विजय होता. तेव्हाच लोक म्हणायला लागले की ही पोरगी काहीतरी मोठं नाव करणार. विद्यार्थी संघटनेमध्ये चमकल्यानंतर भाजपनं यांना पुढे अनेक संधी दिल्या. तरुण नेत्यांच्या यादीत नाव आलं आणि दोन हजार सात मध्ये दिल्ली महानगरपालिकेची निवडणूक त्यांनी लढवली आणि जिंकली देखील. उत्तर पितमपुरा येथून त्या नगरसेविका झाल्या आणि त्यांच्या हाती महिला व बाल विकास विभागाची जबाबदारी मिळाली आणि इथेही त्यांनी अत्यंत धडाकेबाज काम करून दाखवलं. महिला सुरक्षेसाठी नवीन नियम, मुलींसाठी शिक्षण धोरण आणि गल्लीबोळा स्वच्छतेसाठी वेगवेगळे उपक्रम त्यांनी सुरू केले आणि त्यांच्या या कामामुळे लोक त्यांना दमदार नेत्या म्हणू लागले. दोन हजार सात दिल्ली महानगरपालिकेनंतर दोन हजार पंधरा मध्ये भाजपने यांना आमदारकीचं तिकीट दिलं, पण अरविंद केजरीवाल यांच्या लाटेसमोर तर टिकू शकले नाहीत. परत भाजपने यांच्यावरती विश्वास दाखवून पुन्हा एकदा आमदारकीचं तिकीट दिलं, तेव्हा देखील त्यांच्या पदरात हारच पडली. मग आता तुम्ही म्हणाल, दोनदा आमदारकीला उभी राहिली आणि दोन्ही वेळेस पडली, मग ही बाई शांत बसली असेल, परंतु तसं अजिबात झालं नाही. त्यांनी राजकारण सोडलं नाही आणि उलट जास्त जोमानं कामाला लागल्या, कार्यकर्त्यांसोबत रस्त्यावरती उतरल्या, जनतेच्या अडचणी समजून घेऊ लागल्या, जनतेसाठी जमिनीवरती जाऊन काम करू लागल्या. आणि मग वर्ष आलं दोन हजार पंचवीस. तीच शालिमार बाग मतदारसंघ, तीच रेखा गुप्ता जी दोन वेळा निवडणूक हरली होती, पण यावेळी तब्बल एकोणतीस हजार मतांनी रेखा गुप्ता विजयी होऊन निवडून आल्या. लोकांनी त्यांनी केलेल्या कामावरती विश्वास दाखवला आणि भाजपनं देखील पहिल्याच आमदारकीमध्ये त्यांना मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली. पण खरा मुद्दा हा की भाजपकडे दिल्लीमध्ये वरिष्ठ नेते नव्हते का? तर होते. भाजपकडे अनेक वरिष्ठ नेते दिल्लीमध्ये अजूनही आहेत, परंतु नरेंद्र मोदीनं रेखा गुप्ताला मुख्यमंत्री बनवून एकाच दगडात तीन पक्षी मारलेत. पहिलं कारण म्हणजे रेखा गुप्ता हा एकदम नवीन चेहरा आहे. आतापर्यंत त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा एकही आरोप झालेला नाहीये. कोणत्याही वादविवादामध्ये रेखा गुप्ता आतापर्यंत अडकलेले नाहीयेत, ज्यामुळे भाजपला एका स्वच्छ छबीचा नेता दिल्लीमध्ये मिळालेला आहे. दुसरं म्हणजे महिलांचा मुद्दा. भाजपवरती नेहमीच टीका होत आलेली आहे की ही पार्टी महिला विरोधी पार्टी आहे आणि त्यांनी आज एका महिलेला मुख्यमंत्री बनवून सगळ्यांची तोंड बंद केलीत. आणि आज रेखा गुप्ता दिल्लीच्या भाजपच्या दुसऱ्या महिला मुख्यमंत्री बनल्यात. या अगोदर भाजपकडून पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या सुष्मिता स्वराज. तसं पाहायला गेलं तर दिल्लीमध्ये महिला मुख्यमंत्र्यांनी जास्त काळ कारभार केलाय. रेखा गुप्ता यांच्या अगोदर आम आदमी पार्टीच्या आतिशी या मुख्यमंत्री होत्या. त्यांच्या अगोदर अरविंद केजरीवाल होते, परंतु अरविंद केजरीवाल यांच्या अगोदर काँग्रेसच्या शीला दीक्षित यांनी खूप वर्ष कारभार दिल्लीमध्ये केला आणि त्यांच्या अगोदर भाजपच्या सुष्मिता स्वराज दिल्लीमध्ये मुख्यमंत्री होत्या. महिला मुख्यमंत्री असलेल्या पार्टीला दिल्लीतल्या महिलांचा पुरेपूर सपोर्ट मिळतो. हे महत्वाचं काय आहे? कारण एक गोष्ट लक्षात घ्या, दिल्लीमध्ये पुरुषांपेक्षा महिलांच्या मतदानाची टक्केवारी जास्त आहे. आणि रेखा गुप्ता यांना मुख्यमंत्री बनवण्यामागचं तिसरं आणि सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे दिल्लीमध्ये भाजपला अशी एक व्यक्ती हवी होती जी मोदी शाह यांच्या बोटावरती नाचेल. दिल्ली हे केंद्रशासित प्रदेश आहे. तिथल्या मुख्यमंत्र्याला तिथल्या राज्यपालासोबत राहून कारभार करावा लागतो. जर एखादा मोठा नेता दिल्लीमध्ये मुख्यमंत्री बनवला असता तर त्याने स्वतःचं डोकं लावलं असतं, पण पहिल्यांदाच आमदार झालेल्या रेखा गुप्ता असं काही करणार नाहीत आणि मोदी शाह यांच्या हा मध्ये हा मिळवतील हे मात्र नक्की, आणि ज्यामुळे त्यांच्यावरती कंट्रोल ठेवणं भाजपला सोपं होऊन जाईल. कारण काही का असू द्या, पण रेखा गुप्ता यांच्या पुढच्या अडचणी मोठ्या आहेत. लोकांना त्यांच्याकडून जास्त अपेक्षा देखील आहेत. दिल्लीमध्ये महिला सुरक्षेचा प्रश्न नेहमीच चव्हाट्यावरती राहिलाय. त्यासोबतच अलीकडच्या काळामध्ये वाढणारं दिल्लीचं वायू प्रदूषण, यमुनेची स्वच्छता करण्याची जबाबदारी, अशा खूप साऱ्या समस्या रेखा गुप्ता यांच्या समोर असणार आहेत. आणि आता हे पाहणं मजेदार असेल की रेखा गुप्ता या अडचणींना कशा सामोरे जात आहेत आणि कशा प्रकारे दिल्लीकरांसाठी एक चांगलं सरकार घडवून आणतायत. आणि या सगळ्या गोष्टींसाठी लोक त्यांच्याकडे आता आशेनं पाहतायत. तब्बल बारा वर्ष अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री राहिले. कोणत्या सहा गोष्टींमुळे अरविंद केजरीवालांना दिल्लीमध्ये हार पत्करावी लागली, तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर या व्हिडिओवरती क्लिक करा.
तर असा होता रेखा गुप्ता यांचा आतापर्यंतचा आमदार बनण्याचा आणि मुख्यमंत्री बनण्याचा प्रवास. तर तुम्हाला याच्यातून काय वाटतं, रेखा गुप्ता खरंच एक स्वतंत्र मुख्यमंत्री बनू शकतील की मोदी शाह यांच्या हातातल्या फक्त एक बाहुली बनून राहतील? तुमचं जे काही मत असेल मला कमेंट करून कळवा, आपण कमेंटमध्ये गप्पा मारू. आणि अशाच स्पष्ट भाषेत राजकारण समजून घ्यायचं असेल तर bol marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.